पुढे येणाऱ्या लढायांसाठी आम्हाला एक सरसेनापती मिळाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक अतिशय चांगला खमका सरसेनापती मिळाला, ज्याने जिंकणं किंवा हरण्यापेक्षा पुढे जाऊन विचार केला. नमस्कार, मी योगेश परुळेकर. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सरचिटणीस आहे. मी आज तुमच्याशी प्रथमच व्हिडिओद्वारे तुमच्याशी मनोगत व्यक्त करतो आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने काय मिळवलं या संदर्भात मला तुमच्याशी दोन शब्द बोलायचे आहेत. जर तुम्हाला आठवत असेल तर 2009मध्ये, 2014मध्ये, 2019मध्ये आपण निवडणुका लढल्या. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण निवडणुकीमध्ये काम केलं. पण 2024मध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर 2024 हे ह्या सर्व निवडणुकींच्यासुद्धा आपण पुढे जाऊन काम केलं. जाहिराती असतील किंवा साहेबांचा पूर्ण महाराष्ट्र दौरा असेल, महाराष्ट्रात जिथे जिथे उभे राहिलेली आपले उमेदवार आहेत त्यांची बॉडी लँग्वेज असेल किंवा त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं, हे सगळंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी एक अतिशय स्फूर्तिदायक असं काम ह्या वर्षी झालेलं आहे. तर त्याची थोडीशी बॅकग्राऊंड मला तुमच्याशी बोलायची होती. ती अशी, 2019च्या निवडणुकांमध्ये आपण ज्या पद्धतीने निवडणुका लढवल्या आणि त्याचा जो रिझल्ट आला त्याच्यानंतर थोडीशी मरगळ आपण म्हणू शकतो की थोडीशी आपल्याकडे आलेली होती. पण राजसाहेब स्वतः महाराष्ट्रभर दौरे करत होते, सगळ्यांसाठी काम करत होते. त्यावेळेला 2024च्या निवडणुका ज्यावेळेस आल्या त्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका जसजशा जवळ यायला लागल्या त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची बरीचशी मंडळी ही लोकसभेच्या निवडणुका आपण लढल्या पाहिजेत ह्या मताची होती. त्यातला मीही होतो आणि बरेच वेळा आम्ही साहेबांशी संपर्क साधला, त्यांना आम्ही कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत होतो की आपण लोकसभा निवडणुका लढवल्या पाहिजेत. आणि पण आज जर आपण मागे जाऊन बघितलं तर आम्हाला असं जाणवतं की साहेबांना 100% माहिती होतं की काय करायचं आहे. आम्ही सतत त्यांचा असं म्हणूया की त्यांना आम्ही त्रास देत होतो की साहेब आपण लोकसभा निवडणुका लढवल्याच पाहिजेत. आणि ते कुठेतरी असा विचार करत होते की त्यांना दिसत होतं की आपले जे सैन्य आहे ह्यांना थोडासा कुठेतरी निवडणुकांचा अभ्यासाची गरज आहे.
त्या अभ्यासाची गरज किंवा आपण असं म्हणूया की ज्याला आपण सराव परीक्षा म्हणतो, त्या सराव परीक्षेची गरज आहे. त्या दृष्टीने कुठेतरी त्यांनी एक निर्णय घेतला आणि त्यांनी महायुतीला म्हणण्यापेक्षा नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला. पण हा जो निर्णय साहेबांनी घेतला होता हा पक्षासाठी किती महत्त्वाचा होता हे आज 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्याला 100% जाणवू शकेल. ह्याचं कारण असं की लोकसभेच्या निवडणुका ज्यावेळेस आम्ही नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला त्यावेळेस त्या त्या ठिकाणच्या युतीच्या लोकसभा उमेदवारांच्या मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी राहिली. आम्हाला थोडासा अनुभव कमी पडत होता, तो अनुभव आम्ही ग्रॅब करू शकलो. त्याच्यातून मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अतिशय मोलाचं असं व्यवस्थापन शिकले. बरीचशी मंडळी, माझ्यासारखी मंडळी की जी निवडणुकांसाठी थोडीशी नवीन होती, त्या लोकांनी निवडणुका जवळनं बघितल्या, काय पद्धतीने लोकांच्या याद्यांवरती काम केलं जातं, त्यांना कसं खाली उतरवलं जातं, कसं निवडणुकांमध्ये वागलं जातं, कशी टेबल व्यवस्था केली जाते, कशी माणसं तयार केली जातात, ह्या सगळ्या विषयांवरती आम्हाला काम करता आलं आणि जवळनं बघता आलं. सो लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही ज्यावेळेस हे काम केलं त्याच्यातनं अतिशय चांगला अनुभव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बऱ्याचशा लोकांना आला. मी म्हणेन की बऱ्याच लोकांना म्हणजे सगळ्याच लोकांना, सगळ्या ज्यांनी ज्यांनी हे काम केलं त्या सगळ्यांना आला. आणि बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे मी असं म्हणेन की युतीच्या उमेदवारांना यश प्राप्त झालं. मग 2024च्या विधानसभा निवडणुका आल्या. 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना सेपरेट लढणार आहे, स्वतंत्र लढणार आहे, स्वतंत्र विचारांनी लढणार आहे आणि विधानसभेमध्ये आम्ही जास्तीत जास्त उमेदवार महाराष्ट्रात देऊ. त्या अनुषंगाने पुन्हा चाचपणी सुरू झाली. महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये अंतर्गत चाचपणी सुरू झाली. राजसाहेबांनी महाराष्ट्राचा पूर्ण दौरा केला, विदर्भात पूर्ण दौरा केला, उत्तर महाराष्ट्रात गेले, पश्चिम महाराष्ट्रात गेले, कोकणामध्ये गेले, विदर्भामध्ये तर अगदी प्रत्येक जिल्हा आणि जिल्हा पिंजून काढला. आणि तिकडूनही असं एक रिस्पॉन्स येत होता की आपल्याला प्रचंड प्रमाणात ऊर्जा निर्माण झालेली आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केलेल्या कामामुळे आणि आता स्वतःचं असं काहीतरी अस्तित्व उभं राहण्यासाठी काम केलं पाहिजे. ह्या दृष्टीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वच शिलेदार जोरात तयार होते की आपण जोमाने काम करू आणि आपण निवडणुका लढवू, आणि तसा फीडबॅक राजसाहेबांना मिळत होता.
हळूहळू गोष्टी क्लिअर व्हायला लागल्या की आपल्याला एकट्यालाच लढायचं आहे आणि आपण सर्व ठिकाणी उमेदवार देऊ शकतो आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही उमेदवार दिले. पण आजचा आपला मुद्दा थोडासा वेगळा आहे. मला थोडंसं आज वेगळ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत हा विषय मांडायचा आहे. तो असा की जरी आमचे उमेदवार रेडी होते, आमच्याकडे उत्सुक म्हणजे उत्स्फूर्त असा एक जोश होता की आपल्याला सगळीकडे लढायचं आहे, तरीसुद्धा आपण ज्याला म्हणूया की ऑर्गनाइज्ड वेने निवडणुका लढण्यासाठी ज्याला आपण एक म्हणतो की एक सेनापती लागतो. आता मी मूळ मुद्द्याकडे येतो, सेनापती लागतो. राजसाहेब हे आमचे ज्याला आपण म्हणूया की राजे आहेत, म्हणजे आमच्या सैन्याचे. त्यांना हे सगळंच करायचं होतं, म्हणजे त्यांना फायनान्शियली सगळ्या गोष्टी बघायच्या होत्या, त्यांना प्रचाराचं पूर्ण जबाबदारी त्यांच्यावरती होती, महाराष्ट्रभर ते फिरणार होते आणि अख्ख्या सैन्याला दिशा देण्याचं कामही तेच करणार होते. पण हे सगळं होत असताना सुद्धा कुठेतरी असा एक हे होता की सगळं सैन्य होतं पण डिरेक्शन मिळत नव्हती की एक्झॅक्टली लीड कोण करणार. त्यावेळेस बैठक झाली राजगड येथे आणि त्या राजगडच्या बैठकीमध्ये सर्वच नेते मंडळी होते, सरचिटणीस होते, काही उपाध्यक्ष होते. सगळ्यांनाच इच्छा होती की आपण जोरजोरात लढलं पाहिजे, पण ज्याला म्हणतो की आपण डिरेक्शन मगासपासून मी 2-3 वेळा म्हणालो, त्या ठिकाणी अमित ठाकरेंनी जे पक्षाचे नेते आहेत त्यांनी ही प्रथम इच्छा व्यक्त केली की जर तुम्हाला लढायचं असेल आणि तुम्हाला, माझं असं म्हणणं की सगळ्यांनी लढलं पाहिजे, त्यांचं असं म्हणणं होतं की सगळ्यांनी लढलं पाहिजे आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी लढायला तयार आहे. मी तुम्हाला खरं सांगतो की हा अतिशय मोठा निर्णय होता. हा निर्णय मी मोठा कशासाठी मानतो ह्याचं कारण असं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिलेदार तर होते, पण आम्हाला एक टॉर्च बेअरर पाहिजे होता, निशाणी घेऊन पुढे उभा राहणारा एक नेतृत्व हवं होतं. ते नेतृत्व त्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळालं असं मी म्हणेन. राजसाहेब हे आमचे नेतृत्व आहेच, म्हणजे त्यांच्याबद्दल विषयच येत नाही की ते सर्वात मोठं हे आहे, पण आम्हाला दिसत होतं की त्यांना पूर्ण महाराष्ट्राचा भार घ्यायचा होता. पण आम्हाला एक असा नेतृत्व मिळालं की जे नेतृत्व लढाईमध्ये पुढे उभं राहील आणि ज्याला आपण म्हणतो की झेंडा घेऊन उभं राहील, निशाणी घेऊन उभं राहील, ठामपणे उभं राहील, ते आम्हाला मिळालं.
ज्या दिवशी त्यांनी सांगितलं की मला इच्छा आहे, त्याच्यानंतर मग सर्वच नेते मंडळी साहेबांकडे गेली, सरचिटणीस लोकं गेले, त्यांनी डिमांड केली. मग तुम्ही तर सगळं ऐकलं की साहेबांनी त्यांच्याशी अमितशी बोलणं केलं, मग अमितनी होकार दिला आणि मग तो पुढची सगळी हिस्ट्री आहे. पण मला सांगण्याचा उद्देश असा आहे की अमितने स्वतः ह्या लढाईमध्ये भाग घेऊन त्याचं नेतृत्व गुण सिद्ध केले. पुढे येणाऱ्या लढायांसाठी आम्हाला एक सरसेनापती मिळाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक अतिशय चांगला खमका सरसेनापती मिळाला, ज्याने जिंकणं किंवा हरण्यापेक्षा पुढे जाऊन विचार केला. त्यांनी ह्या अख्ख्या सैन्याला ऑर्गनाईज केलं. अगदी आमच्या ज्याला म्हणूया की लांबमधल्या लांब उत्तर महाराष्ट्रात लढणारा, विदर्भात लढणारा, मराठवाड्यात लढणारा, कोकणामध्ये लढणारा आणि मुंबईत लढणारा, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये लढणारा प्रत्येक मनसैनिक हा विचार करत होता की अमित साहेब ज्यावेळेस लढतायत त्यावेळेस ते दोन्ही प्रस्थापित पक्षांच्या विरोधात लढतायत, कुठेही कॉम्प्रोमाइज न करता. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हे सहज शक्य झालं असतं पहिल्यापासनं, पण हे राजसाहेबांनी सुद्धा टाळलं. ह्याचं कारण असं की अमित हा स्वतः टॉर्च बेअरर आहे, तो निशाणी घेऊन पुढे उभा आहे, तो ठामपणे उभा आहे आणि तो लढतोय बघून अख्खं सैन्य जोरजोरात लढवतं महाराष्ट्रभर. मी खरंच शुभेच्छा देतो अमितला की अमितने अतिशय चांगलं काम केलं. अख्खी महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांनी एकत्र आणली, जी पहिल्यापासून होतीच, पण त्यांना एक डिरेक्शन मिळत नव्हती, ती डिरेक्शन त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये घालून दिली. आणि राजसाहेबांबद्दल मी काय सांगेन, कारण राजसाहेबांनी ह्यावेळेस ज्या पद्धतीने काम केलं आहे, ज्या मी ते नेहमीच करतात, पण ज्या पद्धतीने त्यांनी आज ह्या पद्धतीने ऑर्गनाईज केलं, मुंबईभर महाराष्ट्रभर आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट दिसत होत्या, पेपरामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट्स येत होत्या, महाराष्ट्रभर साहेब फिरले, सगळीकडे सभा दिल्या, सगळ्या ठिकाणी सर्व व्यवस्था केली. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की तन मन आणि धन ह्या सर्व पद्धतीने राजसाहेबांनी पूर्ण सैन्याला जे हवं ते दिलं, जे हवं ते दिलं. राजसाहेबांचे खरंच आभार. आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला जो सरसेनापती मिळाला त्याबद्दलसुद्धा राजसाहेबांचेच आभार. अमित, तुला खूप खूप शुभेच्छा आणि तू विजय नक्की होशील. धन्यवाद.